G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
अवघ्या 4 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करणाऱ्या आरोपीला फाशीची शिक्षा द्या. उमरगा येथील 4 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करणाऱ्या 52 वर्षाच्या आरोपींना कठोर कारवाई करून फाशीची शिक्षा देण्यात यावी, यासाठी उमरगा येथील इंदिरा चौकातून तहसील कार्यापर्यंत महिलांनी आक्रोश मोर्चा काढून तहसीलदार यांना निवेदन देऊन कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. दिनांक 13 जुलै रोजी उमरगा शहरातील एका गल्लीत आपल्या आईसोबत 4 वर्षीय चिमुकली आजोळी आली होती. सायंकाळी रात्री आई घरी स्वयंपाक करत असताना चिमुकली घराबाहेर भावंडांबरोबर खेळत होती. दरम्यान कर्नाटकातील अनिल देवेंद्र कांबळे, राहणार बसव कल्याण, जिल्हा बिदर याने चिमुकलीला पैशांचे आमिष दाखवून घराजवळून तिला खांद्यावर उचलून घेतले आणि कोरेगाव रोड लगत असलेल्या एका वेल्डिंगच्या दुकानासमोरील लोखंडी टपरीच्या आडोशाला नेत बलात्कार केला. या संदर्भात आरोपीला अटक करून त्याच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या घटनेला 15 ते 20 दिवस उलटूनही अद्यापही आरोपीवर कठोर कारवाई झाली नसल्यामुळे उमरगा तालुक्यातील महिला संघटना सौ गौतमीबाई मल्हारराव होळकर बहुउद्देशीय महिला मंडळ उमरगा, ऑल इंडिया धनगर समाज महासंघ महाराष्ट्र राज्य शाखा उमरगा, जिजाऊ ब्रिगेड महिला मंडळ उमरगा, वीरशैव महिला मंडळ उमरगा, राजपूत महिला मंडळ उमरगा, जीवन संघर्ष महिला मंडळ उमरगा यांच्यातर्फे आक्रोश मोर्चा काढून प्रशासनाला निवेदन देऊन आरोपीला कठोरात कठोर कारवाई करून फाशीची शिक्षा द्यावी, अन्यथा आरोपीला आमच्या हवाली करा, आम्ही त्याला शिक्षा देऊन 4 वर्षीय मुलीला न्याय देऊ अशी भूमिका संतापलेल्या महिलांनी घेतली होती. G TV Maharashtra news प्रतिनिधी विशाल देशमुख, उमरगा.
उमरगा शहरामध्ये, उमरगा तालुका आणि शहर इथल्या सगळ्या माता भगिनींच्या वतीनं मागील 15 दिवसाखाली 4 वर्षाच्या चिमुरडीवर जो अत्याचार 54 वर्षीय नराधमानं केलाय त्याच्या विरोधात हा आक्रोश मोर्चा आहे. सगळ्या महिला, समस्त महिला उमरग्यातल्या आणि तालुक्याच्या आज इथं उपस्थित आहेत. हे राज्यामध्ये आणि देशामध्ये अतिशय भोंगळ कारभार, कुठलाही कायद्याचा वचक नाही आणि सुसाट असे सुटलेले हे जे नराधम आहेत त्यांना व्यसन घालणे गरजेचं आहे. म्हणून मला असं वाटतं की 4 वर्षा बाळाला यांनी जर असा अत्याचार करू शकतात तर त्यांना फाशीशिवाय दुसरी कुठलीही शिक्षा देऊ नये. फाशी आणि फाशीच झाली पाहिजे, कारण ती बाळ कुठल्या जाती धर्माचं, कुठल्या कुटुंबाचं नाही. ती मुलगी आहे, ती स्त्री आहे, ते बाळ आहे, ते सगळ्याच आहे. त्यामुळे आज सकल सगळ्या तुमच्या उमरग्याच्या, शहराच्या, तालुक्याच्या समस्त महिला वर्ग, इथं कुठला पक्ष नाहीये, इथं कुठला अजेंडा नाहीये, इथं एकच अजेंडा आहे, आमचं बाळ, आमची मुलगी सुरक्षित राहिली पाहिजे आणि या देशामध्ये चांगल्या पद्धतीचं महिलांनी, मुलींनी श्वास घेतला पाहिजे. नराधमाला कुठल्याही संदर्भात बेल मिळता कामा नये किंवा त्यांना जामीन मिळता कामा नये, त्याला फाशी झाली पाहिजे. असा दंडक दिला तर राज्याची आणि देशाची.
महिमा दत्तू गडदे. मी कै शरणप्पा मलंग विद्यालयात शिकते. आता ही जी सरकारने लाडकी बहीण योजना काढली आहे ना, ते बंद करून मुलींसाठी योजना काढावी सुरक्षित. ही योजना काढून मुलींना सुरक्षित व्हावं. आता परवाच बघा ना, 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला. ते तिच्यावरच नाही तर पूर्ण आमच्या स्त्री जातीवर अत्याचार झाला, आमच्यावर, पूर्ण मुलींवर अत्याचार झाला. ते त्या मुलीला अत्याचार, ज्या माणसाने अत्याचार केला ना तिचा, त्या माणसाला आमच्या तुम्ही फाशी द्या. नाही म्हटलं तर आमच्या समोर आणा, आम्ही ते काय ते त्याचं बघून घेऊ.
जय जिजाऊ. मी रेखाताई सूर्यवंशी, प्रदेश प्रवक्ता, महाराष्ट्र. या ठिकाणी आज आम्ही उमरगा शहरामध्ये सकल महिलांच्या वतीनं, सकल सामाजिक संघटनांच्या वतीनं या आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. दिनांक 13/7/2024 रोजी या ठिकाणी या उमरगा शहरामध्ये महादेव मंदिरच्या परिसरामध्ये एका 4 वर्षीय बालिकेवर एका परप्रांतीय नराधमानं या ठिकाणी येऊन अत्याचार केलेले आहेत आणि त्या संदर्भात या ठिकाणी आज सकल महिला भगिनींच्या वतीनं या मोर्चाचं, आक्रोश मोर्चाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. जर 4 वर्षाची मुलगी सुरक्षित नसेल तर देशातल्या माता भगिनींचं काय, मुलींचं काय, त्यांचं भवितव्य काय असेल, हा प्रश्न आम्हाला शासनाला विचारायचा आहे. अनेक वर्षापासून हा महाराष्ट्र वेगवेगळ्या घटनांनी होरपळून निघतोय, तरीही प्रशासनाला जाग येत नाही. कायदा सुव्यवस्थेचे बोजवारे उडालेले आम्हाला प्रत्येक वेळी दिसून येतात. एका महादेव मंदिरच्या प्रशस्त प्रांगणामधून ती मुलगी खांद्यावर घेऊन तिथून नेली जाते, तिच्यावर अत्याचार होतात, तरीही त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची पेट्रोलिंगची व्यवस्था असेल किंवा CCTV कॅमेरे असतील, या जर गोष्टी असत्या तिथं त्या ठिकाणी राहिल्या असत्या तर कदाचित ही घटना त्या ठिकाणी घडली नसती. यासाठी या उमरगा शहरामधीलच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील वातावरण मुलींसाठी सुरक्षित असलं पाहिजे. शिक्षण घेत असताना मुलींना परगावी राहावं लागतं, त्यांच्या अनेक समस्या असतात, त्या मुलींचं योग्य रीतीनं संरक्षण होणं गरजेचं आहे. कालच उरणची घटना आम्ही ऐकली. प्रत्येक दिवसागणिक, क्षणागणिक एक बलात्काराचं आणि एक हत्याकांडाचं प्रकरण या महाराष्ट्रामध्ये आज घडत आहे. छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्राची आज ही दुरावस्था झालेली आपण पाहत आहोत. आज या ठिकाणी आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर या प्रांगणामध्ये ज्यांनी संविधान लिहिलं त्या संविधानकर्त्याच्या समोर आज आम्हाला संविधानाचे बोजवारे उडतायत की काय, ही परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे आणि म्हणून आम्हाला या ठिकाणी न्याय मागण्यासाठी आज उपस्थित या ठिकाणी राहावं लागतंय. पुन्हा पुन्हा आक्रोश व्यक्त करावा लागतोय. आम्ही महिलांनी जगायचं का नाही, मुलींनी जगायचं का नाही, अशी परिस्थिती आज समाजामध्ये उद्भवलेली आहे. तर या सगळ्या परिस्थितीचा शासनानं गांभीर्य लक्षात घेऊन मुलींसाठी आणि इतर मुलींसाठी, महिलांसाठी देखील सुरक्षित वातावरण असलं पाहिजे. अनेक शाळा उमरग्यामध्ये आहेत, उमरगा शहरामध्ये आहेत. त्या शाळांच्या अवतीभोवती विविध टोळक्याच्या टोळक्यांनी मुलं फिरतात, त्यांच्यावर पायबंद घालणं गरजेचं आहे, त्यांना आळा घालणं गरजेचं आहे. तर या सगळ्या मागण्या घेऊन या ठिकाणी आम्ही या आक्रोश मोर्चासाठी
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.